तिथली माती ही शेतकऱ्यांच्या टाकायला बेकायदेशीर होती, ठीक आहे, त्या त्याचा आम्ही अजिबात पाठराखण करत नाही. पण इथं तर सगळं बोगसगिरी दाखवतोय.
राणंद तलावातील बेकायदेशीर माती उपशाबाबत मनसे आक्रमक. मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी प्रशासनाला धरलं धारेवर. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी यांनी घेतला काढता पाय आणि तहसीलदार झाले निरुत्तर. पाहुयात सविस्तर बातमी. गाळमुक्त तलाव योजनेतून माण तालुक्यातील राणंद तलावातून सुरू असलेला माती उपसा बेकायदेशीर असल्याचे पुरावे देत मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी प्रशासनावर आरोप केला आहे. याबाबत सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा पाटील यांनी केली होती. मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यानं आज प्रांताधिकारी व तहसीलदार यांना मनसे कार्यकर्त्यांनी घेराव घातला. मात्र या आंदोलनाचा धसका घेत प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी कार्यालयात थांबल्याच नाहीत. या ठिकाणी उपस्थित अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारण्यात आला. यावेळी अधिकारी निरुत्तर झाले. तहसीलदार विकास अहिर यांनाही घेराव घालून बेकायदेशीर माती उपशाबाबत विचारणा करण्यात आली. मात्र तहसीलदार देखील निरुत्तर झाले. त्यामुळे माण तालुक्यातील गरीब शेतकऱ्यांना वाली कोण असा संतापजनक प्रश्न धैर्यशील पाटील यांनी विचारलाय. दरम्यान या प्रकरणी अजूनही प्रशासनाकडून भोळ्याचे सोंग घेत असून याबाबत लवकरच हायकोर्टात रीट दाखल करणार असून संबंधित जबाबदार सर्व अधिकाऱ्यांना पार्ट्या करणार असल्याची माहिती धैर्यशील पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. Mandeshi Avaj प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
काल आम्ही प्रेस पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलं होतं की प्रांत मॅडमला आम्ही उद्या घेराव घालणार आहे. त्या पद्धतीनं आम्ही आज प्रांत ऑफिसला गेलो असता आम्हाला समजलं मॅडम आज गैरहजर आहेत, रजा घेतलेली आहे. रजा का घेतली हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत झालेलं आहे की याचा अर्थ किती प्रशासन झुकलेलं आहे. इतकी वाईट परिस्थिती आम्हाला वाटते की आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना भेटलो. तहसीलदार साहेब म्हटलं माण तालुक्यातील कुठल्याही डिपार्टमेंटचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आमचे बॉस आहात, तुमच्याकडनं आम्हाला न्याय मिळेल. तहसीलदार सुद्धा म्हणतात की संबंधित विषय हा पाटबंधाऱ्याचा आहे. तहसीलदार साहेब म्हणतात की ह्यांचा आहे. गेल्या चार दिवसापूर्वी मी तहसीलदारांना बोललो होतो फोन करून, तहसीलदार साहेब तुम्ही ह्याच्यावरून त्याच्यावर ढकलू नका, तुम्ही पहिल्यांदा मिटिंग लावा त्याला सर्व लोकांना घेऊन की नक्की ह्याच्यात बाजू कोणाची आहे. किती तहसीलदारांच्यावर दबाव, प्रांतांच्यावर दबाव, इतर डिपार्टमेंटवर दबाव, हा दबाव आहे कुणाचा? मग लोकशाही लोकशाही कसली लोकशाही असते, ह्याला लोकशाही म्हणतात. कायदा हातात घेतला गुन्हे दाखल करणार.
मग न्याय मागायचा कोणाला आम्ही? मग काय चुकीचं मागतोय? तुम्हाला आम्ही त्या दिवसापासून सांगतोय, ह्या राणंद तलावामध्ये वाळू उपसा चालू आहे, शंभर टक्के तिथली माती शेतकऱ्याच्या शेतात गेली पाहिजे. आम्ही सो खर्च करू, शेतकऱ्या एखाद्या गरीबाला जर पैशाची कमतरता पडली तर आम्ही खर्च करू. चाळीस लाख रुपये शासनानं तर त्यांना दिलेलेच आहेत. अहो डोंगरा डोंगरातली डिपो टाकलेत, हजार हजार गाड्या, पाचशे पाचशे गाड्या. आणि तहसीलदार साहेब म्हणतात आम्ही तिथं गेलो की आम्हाला म्हणतात ते शेती पसरवण्यासाठी टाकलाय. अहो नियमावली काय आहे? नियमावली काय आहे? हात पाट्यानं ट्रॅक्टरनं माती टाकायची, तुम्ही पोकल्यान लावताय, जेसीबी लावताय, हजार हजार दीड दीड हजार गाड्यांचे तुम्ही डेपो करताय आणि डेपो मातीच्या नावाखाली वाळू. हे बघा वाळू आहे का नाही? ही वाळू काय पुरावे दाखवू अजून? ह्या माण तालुक्याच्या गरीब जनतेला वाली आहे उरलाय का नाही कोण? काय सांगा, हे काय खड्डे आजचे आहेत का? पोकल्यान जेसीबीच्या सहाय्यानं बघा वाट लावून टाकली त्या तलावाची. की लवकरात लवकर गोष्टी आठ दिवसात जर नाही ह्या प्रशासनानं बंद झाले तर या आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं आंदोलन करू की त्याची मुख्यमंत्री आणि पालकमंत्री साहेब नोंद घेतील. त्यांना सुद्धा मी पत्रव्यवहार स्वतः केलेला आहे की तुम्ही खरी परिस्थिती बघा. आम्हाला अजूनही सांगतो, आम्हाला शेतीमध्ये माती टाकायचा विरोध नाही. आम्ही पत्रव्यवहार केले, समक्ष त्यांना भेटलो. येत्या आठ दिवसाची मुदत त्यांना अजून आम्ही दिलेली आहे. जर या आठ दिवसामध्ये त्यांनी नाही याच्यावर काही उपचार केला तर इंजेक्शन काय द्यायचं असतं ते आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे माझे सर्व पदाधिकारी आणि आम्ही देऊ. मग जय हिंद, जय महाराष्ट्र.